नमस्कार, मी वैष्णवी नाईक पाटील. आज 24 ऑगस्ट 2024. मी आणि वैशालीताई आज बिया पॅकिंग करत आहोत. बिया पॅकिंग करायला आमचा दिवसभरातला अर्धा दिवस नेहमी जात असतो. तर आज आम्ही शर्मुग नाथन अकोला साताऱ्याचे दत्तात्रय जाधव आणि गिव मी ट्री पीपलवाले बाबा यांच्या संस्थेसाठी आज बिया पॅकिंग करत आहोत. आणि यासाठी ज्या बॅग्स वापरल्या जातात त्या वंदना काकी आमच्या दुधाच्या पिशव्या स्वच्छ धुवून कोरड्या केल्या जातात. जी गोष्ट रियूज आम्ही करतो प्रत्येक गोष्ट. आमच्याकडे सामानाच्या आलेल्या दुधाच्या बऱ्याच पिशव्या आम्ही पॅकिंगसाठी वापरतो. आता ही दुधाची पिशवी बघा, इतकी स्वच्छ केलेली आहे, धुतलेली आहे, वासही नाही. इतकं स्वच्छ आम्ही हा पूर्णतः पॅकिंगसाठी वापरतो. इतकं काम पॅकिंगचं खूप वेळ आणि क्लिष्ट आहे, ते आम्ही नेहमी करत आहोत. आणि वैशालीताई नेहमी येतात या कामासाठी. मागच्या आठवड्यात या बऱ्याच ठिकाणी आमच्या बिया गेलेल्या आहेत. तर अशा प्रकारे ही निसर्गसेवा बियांची नेहमी चालू असते आणि अविरत राहील. धन्यवाद.
बेल है ना दूध थोड़ा.